साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
राष्ट्रमाता मासाहेब रमाई जयंतीच्या निमित्ताने महिलांनी या ठिकाणी रमाई जयंतीची एक जयंती समिती गठीत करावी.
चौदा एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला भीमांचा बाली, आहो जन्मला भीमांचा बाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
आज बोधिसत्व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व पक्षीय गटतट विरहित आज या ठिकाणी भीमजयंतीची ही मीटिंग आमची अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि आजच्या या मीटिंगमध्ये अध्यक्षपदी भुराभाई सपकाळे भीमसैनिकांचे झुंजार कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे युवा नेते आयुष्यमान बबलू भाऊ नेतकर यांची निवड सर्वानुमते या ठिकाणी आम्ही केलेली आहे. भविष्यामध्ये देखील या ठिकाणी हा आंबेडकरी चळवळीचा एकतेचा रथ, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ही या ठिकाणी जी संविधानवादी चळवळ जी आहे या ठिकाणी गतिमान आणि शक्तिशाली करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आजच्या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून भूतो न भविष्य अशा पद्धतीची भीम जयंती हे नक्की या ठिकाणी समिती साजरी करेल. या दोघांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी पुढच्या वर्षी राष्ट्रमाता मासाहेब रमाई जयंतीच्या निमित्ताने महिलांनी या ठिकाणी रमाई जयंतीची एक नवीन समिती महिला गठीत करून तुमच्या नेतृत्वामध्ये तुम्ही काही कमी नाही याची या ठिकाणी तुमची धमक या ठिकाणी जी आहे नेतृत्व करण्याची क्षमता तुमच्यात आहे आणि म्हणून या ठिकाणी स्त्री पुरुष समतेच्या दृष्टिकोनातून तुम्ही देखील या ठिकाणी रमाई जयंती या ठिकाणी साजरी करण्यासाठी पुढे यावं आणि जयंती समिती गठीत करावी. या दोघांना आम्ही या ठिकाणी सहकार्य करू. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला देखील या दोघांनी समितीने आणि भीमसैनिकांनी पूर्णपणे या ठिकाणी सहकार्य करावं असं आवाहन या ठिकाणी करतो. जय भीम, जय संविधान, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.